Geo Marathi, ते धडक ते धडक.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
आमचे बंधू आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे निष्ठावंत शिलेदार, भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष आचार्य माननीय संतोषजी यादव स्वामी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय पैलवान सत्यजित भैया पाटील, अध्यक्ष भाजपा युवा मोर्चा खानापूर तालुका आणि समस्त मित्र परिवार, तसेच सिद्धिविनायक उद्योग समूह विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील एका मोठा डल्ला मारणाऱ्या पती पत्नीच्या विटा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. आरती ज्वेलर्समधून तीन लाख रुपये चोरणाऱ्या पती पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे. सातारा येथे सापळा रचून विटा पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईनंतर विटा पोलिसांचे परिसरातून कौतुक सुरू झालंय. विट्यातील आरती ज्वेलर्समधून तीन लाख रुपये रक्कम अज्ञात चोरट्याने चोरल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर चोरीच्या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस कर्मचारी प्रमोद साखरपे, महेश संकपाळ आणि अक्षय जगदाळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा हा सातारा येथील विश्वास हनुमंत गुजर आणि पूजा विश्वास गुजर यांनी केला असल्याची माहिती मिळाली. यानंतर विटा पोलिसांच्या पथकाने सातारा येथे सापळा रचून या चोरी प्रकरणी पती पत्नीला ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडून कसून चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याबाबतची कबुली दिली. यानंतर या आरोपी पती पत्नीला विटा पोलिसांनी अटक केली आहे.
स्टेशनच्या सराफ गल्लीमध्ये आरती ज्वेलर्स याच्या दुकानातून साधारण तीन लाखाचं कॅश ही चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल झाली होती. सदरच्या अ, गुन्ह्याचा कसोशीने तपास करून सी सी टी व्हीच्या माध्यमातून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यास पोलीस स्टेशनचे गुन्हा प्रगटीकरण शाखा यांचे हवालदार माळी, त्यानंतर कॉन्स्टेबल साखरपे, सोनवणे, अ, कराळे, हवालदार कराळे आणि तांबेवाघ, परत अ, अ, देशमुख, त्यानंतर अ, ता या इत्यादी कर्मचाऱ्यांनी याचा शिताफीने तपास करण्यात आलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये अ, जवळपास दीड लाखाचा मुद्देमाल हा कॅश स्वरूपात जप्त केलेला आहे. गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि तसेच आरोपीने राहिलेल्या पैशाची अ, घेतलेली अ, स्विफ्ट गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.